भेटला काय तीज़ा। नाही नाही मातोश्रीवर गेलेलो मातोश्रीमध्ये बरीच चर्चा झाली आणि आम्ही त्यांना विनंती केली की आपण महाविकास आघाडी म्हणून एकत्र राहिलो पाहिजे आणि त्यामध्ये महापौर हा त्यांचा प्रस्ताव होता की किमान महापौर अडीच अडीच वर्ष तरी करावा आणि स्टँडिंग कमिटी सुद्धा अडीच अडीच वर्ष ठेवावी असं त्यांचा आमच्या चर्चेनंतर उद्धवसाहेबाकडून तसा प्रस्ताव त्यांनी दिला आणि मी म्हटलं की काँग्रेस मोठा पक्ष आहे पहिला अडीच वर्षासाठी महापौर काँग्रेसचा व्हावा अशी आम्ही त्यांच्याकडे मागणी केली विनंती केली त्यांनी आमचे विनायक राऊत आणि देसाई अनिल देसाई साहेब यांच्यावरती जबाबदारी सोपवली की तुम्ही चर्चा करा आणि यामध्ये पुढे जा कारण आम्ही आता अकोल्यामध्ये सुद्धा उभाटांना मेयर करायसाठी आम्ही समर्थन होतो परभणीमध्ये सुद्धा आमचा सपोर्ट तिकडे लागणार आहे त्यांचा मेयर ना त्यामुळे आपण एकमेकाला सपोर्ट करून चंद्रपूरचा महापौर काँग्रेसला जर परभणी तिथे उभाटाचा महापौर होतो आहे अशी आपण एकत्र बसून मोड बांधली पाहिजेत आणि महाविकास आघाडी म्हणून आपण एकत्र राहिलं पाहिजेत अशी आणि ही चर्चा आम्ही केली आणि त्यामध्ये मला वाटतं की ते सकारात्मक आहे आणि राहायला विषय पहिल्यांदा कोणाला द्यायचा तर यावर प्रदेशाध्यक्षांशी आमची चर्चा झाली आणि ते उद्धवजींशी चर्चा करून त्यांना विनंती करणार आहेत आणि पहिल्यांदा महापौर पहिल्या याच्यात अडीच वर्षासाठी काँग्रेसचा आपण सहमती द्यावी काँग्रेसचा करण्यासाठी सपोर्ट करावा अशी ते त्याबरोबर चर्चा करून निर्णय घेणार आहेत आणि मला वाटतं की यामध्ये कुठेही अडचण येईल असं मला वाटत नाही आणि मी उद्योजींशी आणि परदेशाजीशी चर्चा केल्यानंतर तिथे आम्हाला महाविकास आघाडी म्हणून महापौर स्टँडिंग कमिटी डेप्युटी मेयर उपमहापौर हे सगळी पदं महाविकास आघाडीकडे राहिली पाहिजेत आणि त्या प्रस्तावावर अत्यंत सकारात्मक तोडगा निघेल मार्ग निघेल आणि ते होईल असा मला विश्वास तुम्ही म्हणताय तोडगा निघेल मात्र आज किशोर जोरगेवार म्हणतात की आमचा महापौर बसेल आणि करेक्ट कार्यक्रमाची चर्चा आहे असं हे किशोर जोरगेवार काय म्हणतील ते म्हणावंच लागतं परंतु सत्य परिस्थिती अशी आहे की किशोर जोरगेवारांच्याकडे महापौर होण्यासाठी ज्या लोकांची मदत ते घेऊ पाहत आहेत ते उभटांचे आहेत ते काही शिंदे साहेबांचे नाही काँग्रेसचा एक गट आमचा त्यामुळे ते मग हवेत ते तोंडाच्या वाफा काढत आहे असं जर म्हणत असेल तर ते तोंडाच्या वाफा आहेत वाफस काढणार त्याचा लागतं काय वाफा काढायला हां किशोर जोरगेवारांना हे बोलत असताना त्यांच्या जिभेला हाळ नाही हे आता सिद्ध झालं आहे काँग्रेसचा एक गट आहे काँग्रेसचा एक काँग्रेसचा गट किशोर जोरगेवारासारखे शंभर मेले तरी काँग्रेसचा गट जोरगेवार बरोबर जाईल काय काहीतरी हवेमध्ये तीर मारतात त्यामुळे या बातम्या गोष्टीमध्ये सत्य नाही तथ्य नाही काँग्रेस एकत्र आहे ठीक आहे आपसात काही गोष्टी होतात पदावरून होतात तर पण आम्ही त्यावरही मार्ग काढण्याचा निर्णय प्रदेशाध्यक्षांनी आम्ही ठरवला आहे आणि ते प्रदेशाध्यक्ष त्या संदर्भात आपला निर्णय जाहीर करणार आहे शिवसेना युबीटी पक्षाच्या जाहीर समर्थन जर तुम्हाला मिळालं तर मग तुमचा मार्ग निघेल म्हणजे शंभर टक्के निघेल शंभर टक्के निघेल आम्ही सांगितलं आहे बरोबर चर्चा करत असताना की तुम्ही हे पहिले उद्योजक करा नाही आमचेच सगळे झालं तर मग आम्ही चाळीस बेचाळीसवर आमचा आकडा जातो आणि मग सगळी पदं वाटप करून घ्यायला महाविकास आघाडीमध्ये मोकळी काय मेयर कोणाचा व्हावा यापेक्षा काँग्रेसचा झाला पाहिजे ही माझी भूमिका आहे तुमच्या मनभेद आणि मतभेदाचा भाजप फायदा होतोय असं वाटत नाही तुम्हाला आणि तिकडे काय रोज पपी घेत आहेत दोघे दोघेजणं जोरगेवर आणि मुनगंटीवर म्हणजे बालगुच्छीत चाललेत काय हे काय हे आहे राजकारणामध्ये या सगळ्या गोष्टी घडत असतात परंतु शेवट पक्ष म्हणून एकत्र यावं लागतं ती भूमिका स्वीकारावी लागते मुंबईच्या काय मुंबई संदर्भात नाही सगळीच झाली महाराष्ट्राच्या राजकारणावर बरीच चर्चा झाली म्हणजे खूप अनेक विषयावर चर्चा झाली जवळ शरदा पंडस आम्ही चर्चा केली पुढच्या जिल्हा परिषदेच्या विदर्भातील जर झाल्या तर त्यावरही चर्चा झाली आणि हो घातलेल्या आता निवडणुकीमध्ये काय परिस्थिती आहे त्यावर चर्चा झाली पण मला वाटतं की मुंबईमध्ये उद्याच्या दृष्टीनं जरी निवडणुका वेगळ्या वेगळ्या लढल्या तरी उद्धवजींनी कधीही काँग्रेस विरोधात जाहीरपणे कुठलीच भूमिका मांडली नाही म्हणजे त्यांच्या भाषणातून पूर्ण निवडणूक प्रचारामध्ये ते आम्ही पण ऐकलं आमच्या श्रेष्ठीने पण ऐकलं त्यामुळे ठीक आहे निवडणुका वेगळ्या लढलो आम्ही पण आत्ता मला वाटतं की दोघेही एकत्र सत्तेच्या विरुद्ध लढण्यासाठी पुरेशे आहेत आणि ताकदीनं लढतील असा मला एकूण बोलण्यावरून दिसत आहे बऱ्याच ठिकाणी जाते चर्चा संजय यांनी काही दिवसांपूर्वी दावा केला होता की अजित नक्कीच बघा असा एक की महाविकास आघाडीमध्ये दोनही राष्ट्रवादी एकत्र येऊन महाविकास आघाडीमध्ये येत असतील तर मला नाही वाटत काही अडचण आहे आणि अडचण असाचं कारण नाही कारण राष्ट्रवादी आत्ता दोन झाले पण पूर्वी एकच होती त्यावेळी ती आमच्यावरच होती आता आ, ते उदय जर सत्तेमध्ये आहेत आणि सत्ता सोडून बाहेर पडत असतील आणि हिंमत दाखवत असतील तर त्यांच्या हिमतीला आमचा सलाम आहे पण मला असं वाटत नाही सध्या परिस्थितीमध्ये एकूण महाराष्ट्राच्या राजकीय परिस्थितीचा विचार केला तर मला वाटतं की भारतीय जनता पक्षाच्या निशाण्यावर मुंबईतून बाहेर पडल्यावर ठाणा येतो आहे त्यामुळे ठाणा सर करायचा आणि मग महाराष्ट्रातून वाटल्यास नाशिक मार्गे पुणे जाता येईल तर जाऊ असा काही विचार त्यांच्या डोक्यात असेल असं एकूण मला दिसतं हिंदी में बता दीजिए कि आज आपने उद्धव ठाकरे जी से बोला क्या निश्चित रूप से उद्धव जी से हमने बात की और इस विषय पर बात की कि हम आघाड़ी करके वहाँ पे आगे जाएंगे और मेयर और जो भी आ, ये है हम लोग आपस में बैठकर तय करेंगे और पहले फर्स्ट ये हमको मिलना चाहिए ऐसे हमने उनसे मांग की फर्स्ट हम जो ढाई साल का है वो कांग्रेस को मिलना चाहिए ऐसी मांग की अब उनका आग्रह है कि फर्स्ट हम ये शिवसेना को देना चाहिए तो इस बारे में प्रदेश अध्यक्ष से हमने चर्चा की और प्रदेश अध्यक्ष जी उद्धव जी से बात करेंगे और इसके ऊपर रास्ता निकालेंगे चाहे उनका मेयर बने या हमारा बने महाविकास आगाड़ी का बने ये हमारी मंशा है और इसके लिए हमने अधिकार प्रदेश अध्यक्ष जी को दिया है मुंबई को लेकर क्या जो है बातचीत हुई है नहीं मुंबई को लेकर देखिए क्लियर बात है कि कारपोरेशन के चुनाव में उद्धव जी ने कभी कांग्रेस के ऊपर कोई टिप्पणी नहीं की पूरे भाषण के अंदर तो चुनाव तो हमने अलग अलग लड़ा है हमारा अलायंस नहीं हुआ बट हम लोग अभी भी एक है आने वाले चुनाव को लेकर कोई भी चुनाव हो या चाहे आप आपसे पार्लियामेंट तो है ही हम लोकल बॉडीज में थोड़ा सा कुछ भी मनमुटा हुआ होगा पर हम लोग साथ में रहेंगे और जो जो भी, भी भारतीय जनता पार्टी अगर सत्ता बनाती है तो उसके खिलाफ हम एक साथ उसका मुकाबला करेंगे निश्चित रूप से उनका करेग उद्धव ठाकरे निश्चित रूप मुंबई महानगरपालिकेमध्ये ओबीसी महापौर व्हावा यासाठी किशोरी पेडणेकर एकूणच उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने आक्रमक भूमिका घेतली होती ओबीसी नेता म्हणून तुमची काय नाही चांगली भूमिका आहे कारण मुंबई सारख्या मोठ्या शहरामध्ये ओबीसीचा महापौर व्हावा अशी भूमिका मांडणाऱ्यांचं मी स्वागत करतो आमचाही समाज तसा ओबीसी उपेक्षित दुर्लक्षित आणि या अशा उपेक्षित दुर्लक्षित समाजाचं समाजाला एवढ्या मोठ्या शहराचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळते तर निश्चित स्वागत आहे परंतु आज तरी काय परिस्थिती आहे तर त्यावरून भारतीय जनता पक्षाला सुद्धा ते आमचा डी एन ए वगैरे ओबीसी सांगणाऱ्यांना सुद्धा आमची विनंती आहे की जर तुमची सत्ता स्थापन झाली तर तिथला महापौर हा ओबीसी तुम्ही केला पाहिजेत ओबीसीला न्याय दिला पाहिजेत ही त्यामागची आमची भूमिका असणार आहे नाही अनेक ठिकाणी झालेली नाही खूप ठिकाणी काही ठिकाणी झालेली ते आहे ना प्रोग्राम लागल्यानंतर निवडणुकीचा तेव्हा सुद्धा करता येतं त्याला काही बंधन नाहीत की निकाल लागल्याबरोबरच केलं पाहिजे मला वाटतं की ते अंतर्गत वाद आता टोकाचे दिसत आहेत आणि त्या टोकाच्या वादातून काय परिस्थिती निर्माण होईल हे आज सांगणं कठीण आहे पण एक मात्र नक्की दिसते की भारतीय जनता पक्ष शिंदे म्हणजे शिवसेनेला साहेबांच्या ते स्टँडिंग कमिटी किंवा महापौर देण्याची त्यांची तयारी दिसत नाही असा एकूण सूर दिसतो आहे तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे कुणाला काय द्यावं पण हा सूर मात्र दिसतो आहे त्यामुळे शिवसेना ही शिंदेची शिव शिंदेजींची शिवसेना ही नाराज आहे आणि त्या नाराजीतून काय नाट्य घळतं हे येणारा काळ सांगेल पण एक आहे की या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामधून राजकारणाचं मोठ्या प्रमाणात ध्रुवीकरण होताना आम्हाला दिसते आहे आणि कदाचित भारतीय जनता पक्षाचा कॉन्फिडन्स जो वाढतो आहे तो हे सांगतो आहे की कदाचित बिडल कोण घेऊन आपलं बहुमत सिद्ध करावं अशी पण परिस्थिती ते निर्माण करतील तर अर्थात जर तरच्या गोष्टी आहेत पण तसा पण अंदाज त्यांच्या किंवा सूर त्यांच्याकडून त्या निघतो आहे मध्यंतरी निवडणुकाला पुढे जाऊन आपलं बहुमत करावं इतका कॉन्फिडन्स भारतीय जनता पक्षाचा या निवडणुकीमध्ये वाढलेला मला दिसतो आहे आणि त्यामुळं एकेका सोबत असलेल्या सरदारांचे सुपे बरखास्त करायचे आणि आपला आपली गादी मजबूत करायची हे सगळं पद्धतशीरपणे चाललेलं आहे सगळं काही आलबेल आहे असं दिसत नाही फक्त स्फोटक परिस्थिती निर्माण होईल अशी दोघांची ताकद नाही असलेल्या सत्तेंची जे देतील त्या मर्जीवर जगणं हा एकमेवच पर्याय या दोघांच्याकडे आहे त्यातून काय पुढे येईल महाराष्ट्रात पण निश्चित काहीतरी तुम्हाला बदल किंवा काहीतरी वातावरणामध्ये या सगळ्या पॉलिटिकल सिच्युएशनमध्ये स्फोटक परिस्थिती निर्माण झाल्याचं तुम्हाला बघायला मिळेल थँक्यू